श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. माझ्या स्वामी कृपा चॅनलमध्ये सर्वांना नमस्कार. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामी महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. 10 जानेवारी 2025 वार शुक्रवार या दिवशी आहे पुत्रदा एकादशी. या दिवशी सायंकाळी प्रत्येक आईनं आपल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. पुत्रदा एकादशीचे व्रत संतान प्राप्तीसाठी केलं जातं, त्याचबरोबर असलेल्या मुलांच्या प्रगतीसाठी काही उपाय देखील केले तर ते नक्कीच फलदायी ठरतात. त्याचबरोबर बघा, तुम्हाला एक मूल असो वा 2, 3, हा उपाय तुम्हाला करता येणार आहे. नक्की करा आणि अनुभव घेऊन बघा. अत्यंत साधा, सोपा पण तितकाच प्रभावी असा हा उपाय आहे. आईनं मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. ती कुठली वस्तू टाकायची आहे तीच आपण या व्हिडिओत जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. पौष महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या एकादशीला भगवान श्रीहरी विष्णूंची पूजा करतात. या एकादशीला पुत्रदा एकादशी असं म्हटलं जातं. यावर्षी पुत्रदा एकादशी 10 जानेवारी 2025 वार शुक्रवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. तर या दिवशी श्रीहरी विष्णूंची पूजा तर करायचीच आहे, त्यासोबत संतान प्राप्तीची सेवा जी आहे ती देखील केली जाते. त्याचबरोबर मूल असलेल्या मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. कारण बघा, पुत्रदा एकादशी नावातच तिच्या पुत्रदा म्हणजे मुलांसाठी केली जाणारी ही एकादशी आहे. पौष पुत्रदा एकादशीचं व्रत हे पुत्ररत्न प्राप्तीसाठी आणि पुत्राच्या रक्षण आणि समृद्धीसाठी देखील केलं जातं. म्हणूनच सायंकाळी मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे. पुत्रदा एकादशीचं व्रत बघा अत्यंत पवित्र आणि शुभ मानलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंच्या उपासनेला विशेष महत्त्व आहे. असं मानलं जातं की हे व्रत केल्यानं मुलांसाठी आणि त्यांच्या समृद्धीसाठी आशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर ज्या जोडप्यांना बालसुखाची इच्छा आहे त्यांनी उपवास जरूर करावा. बालसुखाच्या इच्छेने हे व्रत केल्यास भगवान विष्णूंची परम कृपा प्राप्त होते आणि अशा जोडप्यांची मांडी ही बाळांनी नक्कीच भरलेली असते. तर त्याचबरोबर आपल्या मुलाची प्रगती व्हावी असं अगदी प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. म्हणूनच पुत्रदा एकादशीच्या दिवशी सायंकाळी मुलांवरून एक वस्तू ओवाळून टाकायची आहे, जेणेकरून मुलांच्या आयुष्यात बघा ज्या काही संकट आहे, अडचणी आहे, दुःख ते नक्कीच दूर होणार आहे. काही नजरदोष असतील तर ते देखील याने दूर होणार आहे. अशी ही पुत्रदा एकादशीच्या दिवशी मुलांवरून एक वस्तू आईनेच ओवाळून टाकायची आहे. बघा, बाहेरची एखादी व्यक्ती जर आली तर ती तोंडावर गोड गोड बोलते, पण तिच्या मनात वाईट विचार असेल तर मुलांना त्याचा नजरदोष हा लागत असतो. कधीकधी आपल्या घरी कोणी बाहेरची व्यक्ती येऊन गेली की मुलं ही विचित्र वागत असतात. म्हणजेच काय, तर त्यांची जी नजर आहे ती आपल्या मुलांना लागलेली असते आणि त्याच कारणाने मुलं हे बघा विचित्र वागू लागतात. हा उपाय घरातील आई, त्याचबरोबर घरातील मोठी कोणीही व्यक्ती करू शकते. त्याचबरोबर लहान मूल असो वा मोठं असो, अगदी ऑफिसला जाणारं तुमचं मुलं असले तरी तुम्ही हा उपाय करू शकता. त्याचबरोबर मुलगा असो किंवा मुलगी असो तरी देखील हा उपाय करायचा आहे. तर काय करायचं आहे, तर सायंकाळी दिवे लागण्याच्या वेळी म्हणजेच तिन्ही सांजेच्या वेळी सर्वप्रथम तुळशीसमोर तुपाचा दिवा लावायचा आहे. देवघरात देखील दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपला मुलगा असो किंवा मुलगी असो, देवघरासमोर पाटावर किंवा आसनावर त्याला बसवायचं आहे. बसवताना पूर्व दिशेकडे तोंड करून बसवायचं आहे. दक्षिण दिशेला तोंड करून चुकूनही बसवायचं नाही, याची आवर्जून काळजी घ्यायची आहे. त्यानंतर त्यासाठी साहित्य लागणार आहे. 5 अखंड लाल मिरच्या ज्या आहेत, सुक्या लाल मिरच्या 5 घ्यायच्या आहे. थोडंसं जाडं मीठ घ्यायचं आहे आणि चिमूटभर मोहरी जी आहे ती घ्यायची आहे. आणि नंतर हे सर्व साहित्य तुम्ही अगदी एका पेपरवर घेतलं आणि त्यानंतर मुलाला बघा देवघरासमोर बसवायचं आहे आणि आपण देखील आसनावरच उभं राहायचं आहे. जमिनीवर बसून हा उपाय करायचा नाही किंवा उभं राहून देखील हा उपाय करायचा नाही. तर बघा, मुलाला बसवायचा आहे आणि त्यानंतर हे सर्व साहित्य हातात घेऊन नंतर 5 किंवा 7 वेळा सकारात्मक विचार करत घड्याळाचा काट्याप्रमाणे, घड्याळाचा काटा ज्याप्रमाणे फिरतो अगदी त्याचप्रमाणे डोक्यापासून पायापर्यंत ह्या सर्व वस्तू एकसाथ पकडून उतरवायचे आहे. उतरवत असताना मनामध्ये पॉझिटिव्ह विचार ठेवायचा आहे. म्हणजेच काय, जसं की माझ्या मुलाची प्रगती होत आहे, माझं मूल अभ्यास करत आहे, माझं मूल हे यशस्वी होत आहे, असा सकारात्मक विचार मनामध्ये ठेवून तुम्हाला या वस्तू ज्या आहे त्या उतरवायच्या आहे. माझ्या मुलाचा हट्टीपणा कमी होत आहे, त्याची प्रगती होत आहे, असा विचार करून ह्या बघा वस्तू 5 वेळा किंवा 7 वेळा तुम्हाला उतरवायचा आहे. हे शक्य नसेल तर अगदी बघा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ असा मंत्र म्हणून देखील तुम्ही 5 किंवा 7 वेळा या वस्तू उतरवू शकता. त्यानंतर काय करायचं आहे, आता बघा गावाकडे हा उपाय केला तर चुलीमध्ये या वस्तू जाळल्या जातात, परंतु शहरामध्ये हे शक्य नाही. तर तुम्ही तवा ठेवून त्या तव्यावर बघा मग तुम्ही फक्त मीठ आणि मोहरी उतरवली तरी चालणार आहे, मिरच्या नाही घेतल्या तरी चालतील. आणि त्यानंतर तुम्ही बघा तवा गरम करून त्यावर मीठ आणि मोहरी टाकायची आहे. आणि हेही शक्य नसेल तर अगदीच बघा तुम्ही या वस्तू ओवाळून नंतर तुम्ही त्या पाण्यामध्ये टाकून दिल्या तरी, सिंकमध्ये टाकल्या तरी चालणार आहे. आणि काहीच नाही, त्यानंतर स्वच्छ हातपाय धुवायचे आहे, देवासमोर नमस्कार करायचा आहे, मुलाला देखील नमस्कार करायला सांगायचा आहे. हा उपाय नक्की करून बघा, तुमच्या मुलामध्ये काही दिवसातच तुम्हाला मूल शांत झालेलं दिसेल, मुलामध्ये प्रगती झालेली दिसून येईल. अर्थात उपाय हे करताना बघा एकदाच करून चालत नाही, त्यामध्ये सातत्य देखील असायला हवं, त्याचबरोबर तरच त्याचं फळ जे आहे ते मिळतं. त्याचबरोबर श्रद्धा आणि विश्वास तितकाच महत्त्वाचा असतो. श्रद्धेने आणि विश्वासाने जर काही उपाय, काही सेवा जर केल्या तर त्याचं फळ हे निश्चित मिळत असतं. एकदा हा उपाय तुम्ही नक्की करून बघा, अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. इतका हा प्रभावी असा हा उपाय आहे. प्रत्येकानं, प्रत्येक आईनं आपल्या मुलांवरून, मुलांच्या प्रगतीसाठी, त्यांच्या यशस्वी होण्यासाठी हा उपाय नक्की करून बघा. पुत्रदा एकादशी ही अत्यंत महत्त्वाची एकादशी मानली जाते. आपल्या मुलांची प्रगती व्हावी असं अगदी प्रत्येक आईवडिलांना वाटत असतं. त्यासाठी हा उपाय आवर्जून करा. बघा कित्येक जणी करत देखील असतील, त्यांनी अनुभव घेतले देखील असतील. झालेली सेवा महाराजांच्या चरणी रुजू करते. दिलेली माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.